ताप दिलाय ना मला, इतका वरडला ना, लय म्हणजे लय. तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? आहे सगळे ठीक असताना स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ. काय करते माझे?
गेट कंपाऊंड लागते.
ते कोणाला न्यायच्यात खायला?
ते गाडी बसले बसले खायला.
बघा, आता आम्ही सध्या चाललोय. तुम्हाला माहिती आहे आखाड म्हणजे काय असतंय ती? काय असतंय मम्मी?
काय असते? देवांना निवड नारळ.
देवांना निवड नारळ करायला लागतं बघा. तर त्याच्यामुळे आम्ही चाललोय आमच्या गावाला गिरीमला. तर तिकडे चाललो बघा. प्रथमेश काय येणार नाही का, तर नाईटला गेलता बघा संध्याकाळी. त्याला म्हणलं होतं नको जाऊ. आणि हे आमच्या ह्या झाडाचे पेरू निघालेत ही बघा, ते छान आहेत. आणि इकडे मम्मीने असं आवरलंय. जाऊया आपण, तुम्हाला दाखवते कसं कसं निवड नारळ काय ठेवतात काय वगैरे वगैरे. मला बी काय एवढं माहिती नाही, तर चला. Finally मित्रांनो, आता सध्या आम्ही आलो बघा देवापाशी. म्हणून कोणतं देव आहे ग हे? मारुतीचं मंदिर आहे. आता पप्पा गेल्यात बघा.
मंदिर.
मारुतीचं मंदिर आहे. पप्पा गेल्यात बघा आतमध्ये. तर तुम्हाला दाखवते आमच्या प्रथमेशची बालवाडी. कुठे आहे मग बालवाडी? मला बालवाडी दाखव. प्रथमेशची शाळा आहे आणि इथं बालवाडीचा वर्ग आहे दादाचा.
तिकडे होता त्या वर्गात. दादा तिकडच्या वर्गात आता
ही मम्मी सोडवायला यायची त्याला आहे ना.
विचारत बा अंगणवाडीचा वर्ग कोणता आहे, तोच वाटतो तो.
त्याच आहे की काय? अंगणवाडी, अंगणवाडी, अंगणवाडी.
पण कोंबडा आहे ना गाडी.
कुकडुक्कू आहे आमच्या गाडी. कुठे नारळ?
नारळ डायरेक्ट अख्खाच निघला त्यातनं, बरं झालं उलट.
ते बघा.
हे नारळ आहेत ना, जास्त जुने दिसतात जास्त, ताजे नाही तर.
आम्ही असा प्रँक केला होता, ह्याच्यात डायरेक्ट गणपती मांडला होता है ना मम्मी? दादाच्या चॅनलला.
इकडे इकडे.
काय करायचं ह्याचं? देव फेकून आता इथलं आमचं दर्शन झालंय. आता सध्या आम्ही चाललो बघा दुसऱ्या देवाकडे. चला जाऊ तिकडे.
काय झालं घातली म्हणून तुझ्या ब्लॉगच्या नादात आहे ना.
चला.
बरं जाऊ दे, गाडी कशी ती.
मम्मीने मी काय केलं सांगू का? व्हिडिओच्या नादात ही चप्पल मी घातली, माझी चप्पल मी घातली.
तुझ्या व्हिडिओच्या नादात घातली म्हणून मला उतरत पडली ती मी घातली.
आणि तरी मी म्हणते मम्मीच्या जरा हिल आहेत ना, जरा हिलवाणी आहे. ती म्हणते मला एवढं कसं हिलवाणी वाटतंय. हे पिशवी माझी, मी आहे इथं ह्याच्यावर लक्ष द्यायला चाललंय. निवड ठेवायचं. ठेवला का? काय रे, आता आम्हाला इथून जायचंय बघा दुसऱ्या मंदिरात. चला तिथं जाऊया आता, है ना मम्मी? दुसऱ्या मंदिरात जायचं तर चला जाऊ आता.
तिथलं गिरीमचं वार्ड आहे का चालू आता?
हाय, ह्यातमध्ये दाखवू का काय आहे तुम्हाला? तिकडून पप्पाने फाडलंय बघा, त्याला सॉस घ्यायला यायला.
पप्पा जाऊ पाय पडाय. तुमच्या केसांना काय झालंय? परत आले मी मंदिरात. चला जाऊ आता दुसऱ्या मंदिरात जायचं, तिकडच्या मंदिराकडे जायचं. मंदिरात आलोय आता, तर इथे दर्शन करायचे. चला जाऊ. आता लक्ष्मी आईच्या मंदिरात आलोय बघा. इथं बी आहेत बघा, तिकडं बी दोन दोन होते, इथं बी दोन दोन आहेत. जेवायला आलाय तुम्ही जेवायला. लक्ष्मी आई गिरीमची है ना. या देवाच्या पाया पडायला. लक्ष्मी आई ना मम्मी? लक्ष्मी आई बघा आमची गावाची. चला आता सध्या
बघा दुसऱ्या गावाला राहत असलं तरी बघा गावाचं कसं ध्यान होतंय.
हा, दुसऱ्या गावात राहत असलं आपलं आपलं गाव ती गावाच असतं बघा.
गावती गाव.
मग किती दुसऱ्यांच्या गावात राहत असलं तरी आपल्या गावात यावंच लागतं आपल्याला, है का नाही? तर चला आता इकडे मम्मीला धरायला लावला होता व्हिडिओ मी. इकडं आमचं देवाचं दर्शन वगैरे झाले आणि आता आपल्याला कुठं जायचंय?
बाहेरच्या देवांना निवड दाखवायचे.
बाहेरच्या देवाला निवद दाखवायचं बघा. ये मम्मी, किती वाजलेत? इकडं देव आहेत बघा. फायनली सध्या आता आमचं देवाचं दर्शन वगैरे झालं. आता सध्या आम्ही जाणार आहे बघा घरी. तर सगळ्या देवांचं दर्शन झालं आमच्या गावाच्या. आणि आता आम्ही पप्पा बघा काय करतात, तुम्हाला दाखवते. पप्पांनी कसं धरलंय मम्मी, पप्पाकडे बघ की. पप्पांनी तुला कसं धरलंय. आता चाललंय आम्हाला घरी जायचंय. ताप दिलाय ना मला, इतका वराडला ना लय म्हणजे लय. कारण सुटला होता इतकंच आमचं हाल बेकार केलं ह्याने. आणि ना मग तुम्हाला सांगते, पप्पानी ना ह्याने ह्याला पिशवीतनं काढायचं नव्हतं का, तर तिकडं दुसरी कोंबडी कापायची चालल्यात बघा. त्याच्यामुळे ह्याने असं बघितलं, मग हाना लय वरडायला लागला, हातातनं सुटून गेला, सुटून गेला, पकडून आणला मी असं. मित्रांनो आता सध्या आम्ही थांबलोय वडापाव खाण्यासाठी. तर मम्मी म्हणते की पार्सल घेऊ का, तर घरी जाऊन आम्हाला स्वयंपाक करायचा त्याच्यामुळे. तर आता पप्पा गेल्यात घ्यायला, मला खायचं आहे.
मला नाही खायचं तुला.
इकडं वडापावचं दुकान, इकडून बी रोड इकडून बी रोडच आहे बघा. पप्पा फायनली वडापाव घेऊन, वडा वडा पाव पाव. आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी घरचा स्पेशल एक ब्लॉग बनवणार आहे, त्या बी नक्की बघा दुसरा. तर चला इथंच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.